खांडबारा ग्रामपंचायतीने दिली घरपट्टी पाणीपट्टीवर पन्नास टक्के सूट. खांडबारा ग्रामपंचायतचे सरपंच अविनाश गावित यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक तीस नोव्हेंबर रोजी ग्रामसभा घेऊन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी व ग्रामस्थांनी एकमताने ठराव मंजूर करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अंतर्गत तीस नोव्हेंबर रोजी ग्रामसभा घेऊन सन दोन हजार चोवीस पंचवीस ग्रामपंचायतकडील निवासी मालमत्ता कर यांच्यात सन दोन हजार पंचवीस पूर्वीची व दोन हजार पंचवीस पर्यंतचे थकबाकी करवरती पन्नास टक्के सूट देण्यात येईल, परंतु सन दोन हजार पंचवीस सव्वीसची चालू घरपट्टी व पाणीपट्टी भरली तरच पन्नास टक्के सूट दिली जाईल. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत घरपट्टी पाणीपट्टी भरण्याची मुदत देण्यात आली आहे, असं ग्रामसभेमध्ये एकजुटीने ठराव करून सांगितलं आहे. संपूर्ण गावामध्ये दवंडी देऊन लोकांना ही आनंदाची बातमी कळवण्यात आली. जनतेच्या हितासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांसाठी ग्रामपंचायत सदैव जनतेच्या पाठीशी राहील. एमडीटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. खांडबारा ग्रामस्थांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने एक नवीन जी आर काढला आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अंतर्गत. या जी आराला तीस नोव्हेंबर रोजी ग्रामसभा झाली. ग्रामसभेमध्ये एकजुटीने मंजुरी देण्यात आली. दोन हजार पंचवीसपर्यंतची जेवढी थकबाकी आहे, नळपट्टी व घरपट्टी व पाणीपट्टी, या थकबाकी करारावरती पन्नास टक्के सूट देण्यात आली आहे. तर खांडबारा ग्रामस्थांनी या योजनेचा लाभ घ्यावा. याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि ही योजना फक्त निवासी मालमत्तेवरती आहे आणि जनतेच्या हितासाठी राबावरे राबवण्यात येणाऱ्या योजने योजनेचा आम्ही खांडबारा ग्रामपंचायत ग्रामपंचायत स्वागत करते. तसेच ग्रामपंचायत सदैव खांडबारा ग्रामस्थांच्या पाठीशी आहे.